असणारी आज आपल्या भोकरदन नगरीमधून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजसोबत आणि संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजसोबत जवळजवळ 15 ते 20 दिंड्या आपल्या तालुक्यामधून सोहळ्याकडे प्रस्थान करत आहे. आज या ठिकाणून भोकरदन नगरीमधून निघालेले आहे. उद्या जगद्गुरू तुकोबारायांचं देहू नगरीमध्ये प्रस्थान आहे आणि परवाला भगवान श्री ज्ञानोबारायांचं आळंदीमध्ये प्रस्थान आहे आणि तिथून दोन्ही दिंड्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. इथून सर्व वारकरी मंडळी जे भोकरदन तालुक्यामधून निघाले त्या सर्व वारकरी मंडळींना आदरणीय राजाभाऊ देशमुख मित्रमंडळ परिवारातर्फे या ठिकाणी भोकरदन नगरीमध्ये सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था केली, म्हणून सर्व वारकरी मंडळीतर्फे या मित्र परिवाराचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तोडून या गाठ दुःखी संसाराची, तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता
बाळकृष्ण मामा.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहून घे सारे फिरवीती पाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद. श्री.